नमस्कार मित्रांनो, सध्या चालू असलेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपनच्या मैदानात एक धक्का बघायला मिळाला. कारण की मित्रांनो, एक टॉपची जोडी होती, मुंबईची टॉप जोडी भुंगा आणि घोटचा सर्जा. मित्रांनो, भुंगा आणि घोटच्या सर्जाला गटालाच हार पत्करावं लागली. गट क्रमांक किती होता, नक्की हार का झाली, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, आज भुंगा आणि घोटचा सर्जा ही टॉप जोडी होती, एक नंबरचीच जोडी होती. सर्वांना आशा होती की ही गाडी 1, 2, 3 नंबरमध्ये नक्कीच उतरणार, पण गटालाच हार झाली. भुंगा आणि घोटचा सर्जा याचा गट क्रमांक होता 20मध्ये. गट क्रमांक 20मध्ये ही कडेने गाडी लागली होती, उजवीने कडेने गाडी होती. मित्रांनो, तुम्ही 20मध्ये बघू शकता. पण नक्की हार का झाली? तर मित्रांनो, तास पलटी, गाडी कडेने असल्यामुळे गाडी तास पलटी झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, भुंगा आणि घोटच्या सर्जाला हार पत्करावं लागली आणि गटालाच हा मोठा धक्काच बसलेला आहे, जी की गुलालाची मानकरी असू शकत होती ही जोडी भुंगा आणि घोटचा सर्जा. त्यामुळे मित्रांनो, म्हटलं जाते bailgada क्षेत्रामध्ये कोणाचं काहीच सांगू शकत नाही, असा हा bailgada क्षेत्र. धन्यवाद मित्रांनो.